मागच्या व्हिडिओमध्ये भाग सोळामध्ये आपण सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आपल्या मार्गाला मार्गस्थ झालेले आहेत हे आपण पाहिलं आणि त्यांना पाठवण्यासाठी किंवा सोडण्यासाठी त्यांचा सेवक छन्न आपल्या गौतमाच्या प्रिय घोडा कंथक याच्यासह गेले होते आणि सिद्धार्थ गौतमाने अनोमा नदीपर्यंत त्या दोघांना सोबत ठेवले, परंतु तिथून आपल्या सेवकास परत जाण्यास सांगितलं. तो जायला तयार होत नव्हता, त्याला अतिशय दुःख होत होतं, परंतु सिद्धार्थाने त्याची समजूत काढली आणि त्याला परत जाण्याबद्दल सांगितलं आणि अतिशय दुःख सहन करत तो आपला छन्न हा सेवक कंथक घोड्यासह परत राज राजधानीत आला. ज्या वेळेला छन्न राजधानीत आला त्यावेळेला अशी परिस्थिती होती की राजपुत्र परत आला की काय, छन्नाने त्यांना परत आणलं की काय, एक माहोल आश्चर्य वाटत होतं. सगळ्याचे डोळे तिकडे नजरा लागल्या होत्या, परंतु सगळे नगरी सुन्न अशी झाली होती. सगळ्या नगरीत दुःख पसरलेले होतं, वसाड दिसत होतं, कारण हा राजपुत्र आज संन्यास घेऊन गेला, गृहत्याग केला, याच्यासाठी वातावरण अगदी हे झालेलं होतं. आणि छन्न परत आल्याच्या नंतर लोकांना आश्चर्य वाटू लागलं. कंत घोडा आला, सगळे दारं खिडक्या उघडून पाहू लागले, अरे राजपुत्र आला, राजपुत्र आला, परत आला, राजपुत्र परत आला. परंतु घडलं असं की छन्न आला तो काही सांगू शकत नव्हता आणि कंतकाला ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला ते दारं खिडक्या उघडून जे स्त्रिया महिला सगळे पुरुष पाहत होते त्यावेळेला त्या घोड्याच्या पाठीवर मात्र राजपोरा जाताना जे होते तसे येताना दिसले नाही आणि कंतकाच्या घोट्या पाठीवर हा राजपुत्र न दिसल्याने पुन्हा सर्वांनी दारे खिडक्या आपल्या बंद केल्या आणि दुःख करू लागले, त्यांच्या मनाला वेदना होऊ लागल्या. अशा प परिस्थितीमध्ये तो छन्न आपल्या राजवाड्यात आला आणि लोकांची जी सिद्धार्थ परत येईल ही आशा होती तिची निराशाच झाली, अशी परिस्थिती आहे. आणि मग शेवटी अगदी त्या सेवकाला असं वाटू लागलं, आता ह्या राजधानीमध्ये इतक्या वृक्षवल्ली पुष्पाने बहरलेल्या होत्या, पण नागरिकांनी नागरिकांचे हृदय मात्र अप्रसन्न होते. इतकं राजधानी सुशोभित आणि प्रसन्न होण्यासारखी निसर्ग सौंदर्यानं नटलेली राजधानी, परंतु सगळे लोक मात्र अप्रसन्न होते, नाराज होते, दुःखी होते, कारण राजपुत्र हा राजघराणे सोडून गेलेला आहे. जेव्हा हे दोघेही निस्तेज मुख आणि नयनाने अश्रू घेऊन हळूहळू नगरीत प्रवेश करतात, दोघे कोण? हा छन्न सेवक आणि कंतक घोडा प्रवेश करता झाले तेव्हा संपूर्ण नगरीच अंधारात न्हाल्यासारखी त्यांना भासू लागली. गलित गात्र होऊन दोघेही परत आल्याचे पाहून शाक्यवंशाच्या मानबंधू मानबिंदूशिवाय ते परत आले आहेत हे लोकांनी जाणले. कळालं की हे दोघं बाबा आलेत असंच. म्हणजे दुःख, अति दुःखाचा विलाप करीत लोक छन्ना पाठोपाठ जाऊ लागले आणि विचारू लागले की कुठे आहे राजाचा पुत्र, कुठे आहे राजाचा पुत्र, म्हणजे सिद्धार्थ कुठे आहे, कसे आहेत, कुठे आहेत, आलेत का? हा या राजाच्या वंशाचा गौरव आहे, परंतु आहे का राजपुत्र, कुठं आहे? त्याशिवाय नगरी म्हणजे वनच होय आणि तो जिथे आहे ते सुद्धा वन वनसुद्धा त्याच्या उपस्थितीने नगरी समान होय. ज्या नगरात तो नाही त्या नगरीचे आम्हाला काही आकर्षण नाही. हा राजपुत्र ज्या नगरीत नाही तिथं आम्हाला काहीच आकर्षण नाही, आणि तो जिथं जाईल, वनात जरी गेला तर तिथं नगरीचं स्वरूप प्राप्त होईल. आणि दुसरीकडे स्त्रियांनी आपापल्या घराच्या खिडक्या रांगा <clears throat> खिडक्यासमोर रांगा लावल्या होत्या. एक दुसरीला मोठ्याने सांगू लागल्या, राजपुत्र आला, राजपुत्र आला. पण जेव्हा त्यांना दिसले की आश्चर्याची हे अश्वाची पाठ मोकळीच आहे, म्हणजे आपला कंटक घोडा जे नेला होता त्याची पाठ मोकळीच आहे, तेव्हा पटापट खिडक्यादारे बंद केली आणि मोठमोठ्याने विलाप करू लागल्या, रडू लागल्या. लोक जमिनीवर कोसळून धड ढसाढसा रडू लागले, दुःख व्यक्त करू लागले. इतका परिणाम झाला किंवा तो छन्न आणि कंटक घोडा सिद्धार्थाचा निरोप घेऊन जेव्हा राजधानीत येतात त्यावेळेला अगदी सन्नाटा पसरलेला होता. सर्व लोकांना दुःख होत होते.
इतका म्हणजे त्या राजपुत्राचं लोकांना त्यांचा निर्धार इतका कठोर कसा असेल असं वाटत होतं. परंतु नाईलाज होता. तथागत आपल्या निष्ठेवर ठाम होते हे याच्यावरून दिसतं. आणि आज आपण इथंच थांबूया. पुढचा भाग त्यांच्या कुटुंबाचा काय विलाप झाला आहे ते आपण नंतर भाग अठरामध्ये पाहू. आज इथंच थांबू. धन्यवाद.